नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये जबरदस्त असा भाग आलेला आहे. कारण आता गणपती बाप्पांचा हे मस्त कार्यक्रम सुरू असतात आणि मग आनंदी ही राजाध्यक्षांच्या घरी गणपती बाप्पांबरोबर एंट्री करते. कारण आनंदी इकडे नाशिकला आलेली असते आणि नाशिकला आल्यानंतर ती आपल्या घरचासुद्धा गणपती बाप्पा मनोज, अण्णा, मालती आणि लीना यांच्याबरोबर अगदी खुश होऊन तो गणपतीची प्राणप्रतिष्ठा ती करते आणि त्यानंतर ती राजाध्यक्ष फॅमिलीत आलेली असते. गणपती बाप्पांबरोबर राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये आनंदीचे पुन्हा एकदा आगमन झालेले असते. तेव्हा मात्र घरातील वातावरण हे धक्कादायकच असते, कारण चक्क आनंदी यावेळेस इतक्या 6 वर्षातून कुठून आली असेल असा सर्वांना धक्का बसतो. सुधाच्या तर मनात आलेले असते की आनंदी येथे का आली असेल, आईन सुखी आणि सार्थकचे तर आता लग्न जमलेले आहे, मग आनंदी त्यामध्ये का असा नाश करण्यासाठी आलेली असेल. तेव्हा मात्र सुधाच्या मनातील हा गैरसमज आनंदी दूर करते. आनंदी म्हणते की आई, मी सार्थक सरांचे आणि सुखीचे लग्न मोडण्यासाठी येथे आलेले नाही, तर मी तुमची कल्याणी बनून या घरात आलेले आहे. कारण ज्या सुखी आणि सार्थकचे लग्न ज्या कल्याणीने बनवले ती मी कल्याणी आहे. तेव्हा कल्याणी म्हणून आनंदी आपली ओळख ही सर्वांना ती पटवून देत असते, परंतु सुखीसमोर मात्र तिला या घरात कल्याणी म्हणूनच वावरावे लागते. परंतु घरातील तर सर्वजण आनंदीला ओळखत असतात. आनंदी आपली ओळख सुखी समोर लपवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जेव्हा आनंदी ही या घरात गणपती बाप्पांचे औषधसुद्धा तिच्या हाताने करते, केवळ कल्याणी ही आपली आनंदीताई आहे ही तिला माहिती नसते, म्हणून सुखी ही तिला गणपती बाप्पांची व्यवस्थित औषण वगैरे सर्व काही करण्यासाठी सांगते आणि आरतीचा मानसुद्धा हा आनंदीलाच मिळालेला असतो आणि ते सर्व सुखीच्या याच्यानुसार. परंतु सुधा मात्र सुद्धा सुखीसमोर हे काही बोलत नसते आणि तिला याची भीती वाटत असते की आनंदीने जर सार्थकला हे सर्व सत्य सांगितले तर सार्थक आणि माझ्या नात्यातील हे सर्व नेमकं वेगळेच वातावरण निर्माण होईल, म्हणून सुद्धा ही घाबरूनच असते. वृंदा आणि शलाका या दोघींना वाटत असते की आता आनंदी आली आणि आता आनंदी आल्यानंतर सुखदा नक्की या घरातून बाहेर जाईल, परंतु आनंदीने मात्र त्या दोघींना सुनावलेले असते की मी या सुखदाची कल्याणी बनून या घरात आलेली आहे. सार्थक आणि सुखीचे लग्न व्यवस्थित पार पडावे आणि जो कोणी त्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करीन तर त्याला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे आनंदीने वृंदा आणि शलाकाला तर बजावलेले असतात. तेव्हा वृंदा आणि शलाका विचार करतात ही कधी न बोलणारी आनंदी इतकी का बदलली, ही तर सुखीची कल्याणी आहे आणि सुखदा तर हिला ओळखते, मग नक्की काहीतरी असेल म्हणूनच आनंदी येथे आली असेल. परंतु आनंदीने मात्र वृंदा आणि शलाकाची बोलती बंद केलेली असते. तेव्हा आदर्शला प्रश्न पडतो. आदर्श सार्थकला म्हणत असतो की अरे नक्की आनंदी तुझ्यापासून काहीतरी लपवते, कारण असे कधीच होणार नाही की आनंदीच्या मनातील तुझ्याविषयीचे प्रेम कधी असे जाईल म्हणून. नक्की तिने तुझा काहीतरी गैरसमज केलेला आहे आणि हे केवळ तिने सुखदाच्या आणि तुझ्या प्रेमासाठी नक्की आपल्या प्रेमाचा त्याग केलेला आहे. म्हणून आदर्शला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो आणि आदर्श हे सर्व विचारण्यासाठी किचनमध्ये आनंदीकडे येतो, कारण आनंदीच्या हातचे मोदक सर्वांना आवडत असतात. म्हणून सुखदा म्हणत असते की अगं कल्याणीताई, तू तर किती छान मोदक आपल्या आश्रमात असताना बनवायची, त्यामुळे आता तुझ्याच हातचे मोदक तू आता येथे सुद्धा बनव. तेव्हा सार्थकला तर आनंदीच्या हातचे मोदक खूपच आवडत असतात. आदर्श किचनमध्ये येतो आणि आनंदीला विचारतो की आनंदी, तू इतक्या दिवस कुठे होती आणि हे घर सोडून, सार्थकला सोडून, आम्हाला सोडून का गेली तू? तेव्हा मात्र त्याच वेळेस तेथे सुखदा आलेली असते आणि सुखदा ही आदर्शला आणि आनंदी म्हणजे कल्याणीला विचारत असते की आदर्श दादा, तू माझ्या कल्याणीताईला ओळखतो का? तेव्हा मात्र आनंदी धक्क्याने सुखदाकडे बघू लागते. तेव्हा आदर्श तिला उत्तर देतो की नाही. त्यानंतर गणपती बाप्पांची व्यवस्थित ही पूजा आरती वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस असतो. आनंदीसुद्धा तेव्हा तेथे आलेलीच असते आणि या विसर्जनात सर्व काही अगदी छान असे तयार झालेले असतात आणि मिरवणूक निघालेली असते. आणि सार्थकने तर गणपती बाप्पांची व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करून विसर्जनाचा कार्यक्रमसुद्धा खूप छान आयोजित केलेला असतो आणि तेव्हा बेनारे सरसुद्धा तेथे आलेले असतात. तेव्हा मात्र घरातील सर्वजण आरती करण्यासाठी तयार होतात आणि सार्थक हा गणपती बाप्पांना आरती ओवाळतो. सर्वजण आरती झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणू लागतात. तेव्हा आरती होते, आनंदीसुद्धा तेथेच असते. तर सार्थक आपल्या हाताने सर्वांना आरती देत असतो आणि आरती दिल्यानंतर तो चक्क आनंदी समोर येतो आणि सुखदासुद्धा तेथेच उभी असते. आनंदी मात्र ही सुखदाच्या मागे असते. तेव्हा सार्थक तिच्याजवळ येऊन उभा राहतो आणि आदर्श सर्वांना विचारतो की आरती घेण्याची कोणी बाकी आहे का, कोणी राहिले का? तेव्हा मात्र सार्थक म्हणून जातो की मी आनंदी राहिलेले आहेत. तेव्हा मात्र आनंदी आणि सार्थक तर एकमेकांकडे बघत असतात. मात्र सुधाला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण सार्थकच्या तोंडातून तिने आनंदी हे नाव ऐकलेले असते आणि सुखदाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. सुखदा विचार करते की सार्थक नक्की आनंदी का म्हटलं असेल कल्याणी ताईला, मग आई कल्याणी ताईच ही यांची आनंदी आहे की काय, असा प्रश्न तिला मोठा पडलेला असतो. तेव्हा आदर्शसुद्धा हा धक्क्याने हे सर्व बघत असतो आणि वृंदा आणि शलाका ह्या तर खूप हसत असतात, कारण त्यांना आनंद झालेला असतो, कारण सुखी आता हे सर्व सोडून नक्की निघून जाईल. आनंदी परत या घरातील अशी त्यांची ही समजूत झालेली असते. परंतु सुखदा ही सार्थकला विचारते की काय रे सार्थक, तू कल्याणी ताईला आनंदी का म्हटलास? तेव्हा मात्र सार्थक काही उत्तर देत नसतो. सार्थक आणि आनंदी एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर शेवटी सुखदासमोर आनंदी हीच कल्याणी ताई आहे हे सर्व सत्य आलेलेच असते आणि तेव्हा आता सुखदा एक खूप मोठा निर्णय घेणार असते. आनंदी आणि सार्थक या दोघांना परत एकत्र करून ती शेवटी निघून जाणार असते आणि आपल्या मनाचा मोठेपणा करून ती आनंदीचे प्रेम आणि सार्थकचे प्रेम एकमेकांना मिळून देणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.